माझा मेंदू फक्त मराठीत विचार करतो. मला इतर भाषा बोलता खूप येतात, पण मी अस्सल मराठीमध्ये विचार करून फक्त मराठीतच लिहू शकीन असा लेखक आहे. मी वाढदिवसाला एकदा आत्ता राणी मुखर्जीशी बोललो तर ती मला हेच म्हणाली, सचिन सुना है तुमने अभी अभी पिक्चर भी देखने लगे लोग. प्री वेडिंग शूट्स होतात ना हल्ली, त्यासाठी pondicherry हे खूप हिट डेस्टिनेशन आहे.
हो, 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 हो.
सो त्यांची युनिट्स आमच्यापेक्षा मोठी असायची. मला आई आत्ता गेल्यावर लक्षात आलं की आता तो सूड संपलाय तिचा, आत्ता मी माझं आयुष्य जगायला लागलोय. मी सहा महिने झाले sachin kundalkar म्हणून व्यक्तीचं आयुष्य जगतोय. हे सगळं माझ्या आईचं पोषण चालू होतं.
क्या बात!
तेंडुलकरांनी दोन गोष्टी केल्या. माझ्या मनातली भीती काढून टाकली, आपण बदलतोय याबद्दलची भीती, आपण वेगळे आहोत आणि त्यामुळे आपण एकटे पडतोय याबद्दलची भीती त्यांनी काढली.
ओके. हं.
माझं मन एका प्रकारच्या जॉनरकडे आकर्षित होतंय सध्या, जो मी कधी हाताळला नाहीये, आणि तो सुडाचा आहे. मला एल्कुंचवारांची भीती वाटते आणि मला आवडतं ती भीती वाटते हे, कारण तुम्हाला तुमच्या हिरोची भीती वाटायलाच पाहिजे.
हं. हो, हो.
एक कुठची तरी पिढी तुम्हाला न्याय देते, ही नाही तर पुढची देते.
हो.
आणि माझा सध्याच्या या पिढीवर खूप विश्वास आहे.